Hello everyone, my art world चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत दिया स्टँड किंवा कॅन्डल होल्डर. आपण बघूया. मी हा एम डी एफ बोर्डचं कटिंग घेतलेली आहे, ही विकत मिळते किंवा तुम्ही पुट्ट्यावर कार्डबोर्डवर कटिंग करून घेऊ शकता. छोटा सर्कल घेतलेला आहे आणि याला मार्किंग करून घेतो आपण पहिले. ही मार्किंग करून घेतलेली आपण. आता आता साईडला आपण ही डार्क कलरची सुतळ आहे, जूट मी घे घेतलेली नाही, ही घरात सहज उपलब्ध होते, जास्त पैसे खर्च करावे लागत नाहीत आपल्याला त्यासाठी. ठीक आहे, तर जूट वा जूटच्या ऐवजी आपण सुतळ वापरणार आहोत. इथून आपल्याला स्टिक करत जायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला पुश करून तिला व्यवस्थित बसवून घ्यायचे. आता परत तिकडे आहे ते सगळे स्टिक करून घेऊया आपण ग्लू. आता इथपर्यंत आले ना तर आपल्याला आतल्या साईडला ग्लू लावायचा आहे. बघा, ही बघा आपल्याला आतल्या साईडला, आणि असं सगळीकडून फिरवत फिरवत आपल्याला पुश करत जायचं आहे. ते दाबून बसवा एकदम. करून करून आपल्याला संपूर्ण सर्क सर्कल या मार्किंगपर्यंत कवर करून घ्यायचं आहे. ठीक आहे, अशा प्रकारे आपल्याला हे पूर्ण करून घ्यायचं आहे. कैचीने दोरा कट करून घेऊया आपण. ठीक आहे, आता याला सुकू दे थोडं. पुढे बघूया. आपल्याला कॉर्नरला ना ग्लू अप्लाय करून घ्यायचं आहे आणि पेटीकोटमध्ये वापरतो पण टोन आडा मी घेतलेला आहे. आणि असं दाबून दाबून तो आपल्याला एंडिंगपर्यंत न्यायचा आहे. आपल्या रोजच्या वापरातली वस्तू म्हणजे हा नाडा पेटीकोटचा, त्यापासून आपण कॅन्डल होल्डर बनवणार. अशा प्रकारे आपल्याला तो अटॅच करून घ्यायचा आहे. ही एक रिंग मी घेतलेली आहे आणि कार्डबोर्ड रिंग आहे ही. आणि आता आपण त्याला गोटापत्ती लेस असते ना, सगळ्यात स्मॉल लेस येते, ती आपण लपेटून घेणार आहोत. तुम्ही माझं बँगल क्राफ्ट बघितलं असेल, ओल्ड बँगलला बँगलपासून सुंदर वॉल हँगिंग तयार केलेले आहेत. जर नसेल बघितलं तर जाऊन बघा, खूप सुंदर असं वॉल हँगिंग बनवलं आहे. दोन दिवाळी आहे आणि झगमग नाही तर त्याच्यात मजा नाही येणार. तर आपण दिवाळीसाठी क्राफ्ट तयार करतो आहे. आणि दिवाळीत कशाला आपण इथे नवरात्रीला लावू शकतो, दसऱ्याला लावू शकतो.
आणि ही क्राफ्ट सगळी रियुजेबल आहेत. हे पूर्ण करते मी आणि मग तुम्हाला दाखवते. तर बघा, आपण संपूर्ण जर लपेटून घेतलेली आहे, गुंडाळून घेतलेली आहे. ही बघा, आता आपण दुसरं काम करूया. हे झालेलं आहे आपलं, याला ड्राय होऊ दे. आता आपल्याला पुढे करायचं आहे. बघा, आपल्याला ना ह्याला ग्ल्यू लावून घ्यायचं आहे. मिरर आहेत, तर आपण पहिले मिरर बसून घेऊया. याला प्रेस करत जा, म्हणजे पूर्ण व्यवस्थित बसतील ते, नाही तर वरवर येतील, कारण आपण खाली सुतळीचा प्रयोग केला आहे. इथे मी मेटल बॉल चेन यूज केले आणि ती आपण स्टिक करतो इथे. आता आपण आहे ना कुंदन बसूया. व्हाईट स्टोन चेन घेतोय, कारण उठून दिसायला पाहिजे ना म्हणून. तर आपले हे क्राफ्ट कंप्लीट झालेलं आहे. असं दुसरा दिवा पण बनवूया मी. हे हा एक झाला आहे आपला. आपण आता दुसरं बघूया. जर क्राफ्ट आवडतात तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये आणि चॅनलला सबस्क्राईब करा. क्राफ्ट टू, तर आपल्याला दुसरं क्राफ्ट बघायचं आहे. हा एक candle होल्डर आहे. कसं बनवायचं बघूया. आपल्याला गरज लागेल एक कार्डबोर्ड, ठीक आहे, आणि त्यानंतर आपल्याला शंख शिंपले काय तुम्हाला मिळेल ते घ्या. पहिला आपण बेस बनवूया. एक सर्कल कट करून घेतला आपण आणि ते ग्लू अप्लाय करून घेणार आहोत, ठीक आहे. आणि त्याला त्यावर या शिंपल्या अशा उपड्या चिकटवायच्यात आपल्याला. सरळ राहतील याची तसदी घ्या त्या. आता आपण ना मधलं सर्कल कंप्लीट करूया. तर हे छोट्या मण्यांचा ना हाफ कट मोती बसवलेत मी.
तर आपलं सेकंड क्राफ्ट डन झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण शुभलाभ पण लावू शकतो आणि आपल्याला हवं तर आपण कॅन्डल होल्डर म्हणून पण याचा यूज करू शकतो, म्हणजे दिया स्टँड म्हणून. तुम्हाला जर याचा शुभलाभ म्हणून यूज करायचा ना तर तुम्हाला मागे काहीतरी लटकवायसाठी बनवायला लागेल आणि इथे बेस कंप्लीट करावा लागेल. हा मोती जसं बसवलेत ना हे पूर्ण करावे लागतील बस. तर आपलं सेकंड क्राफ्ट डन झालेलं आहे. तुम्ही व्हिडिओ पाहताय, तुम्हाला आवडतात व्हिडिओ तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला, बेल आयकनला प्रेस करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करायला विसरू नका. ठीक आहे, चला तर.